आई आले हा गणपती.
बस वाट पाहतोय, कारण Bappachaagman होणारच आहेत, बाप्पा येणारच आहेत. ठाण्यावरनं निघालेत, म्हणजे ऐरोलीपर्यंत पोहोचलेत. दहा पंधरा मिनिटं बाकी आहेत. कोणाचा तरी बाप्पा येतोय.
नमस्कार मंडळी, मी भारती म्हात्रे Simplyswadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. खूप रिक्वेस्ट होती गणपतीच्या व्लॉगसाठी. माझ्याकडे छोटे छोटे क्लिपिंग्ज होते म्हणून विचार केला त्या सगळ्यांना एकत्र करून एक छोटासा Vlog तुमच्यासाठी आठवण म्हणून राहिलीच पाहिजे. दरवर्षी प्रयत्न करते म्हणून यावर्षी सुद्धा. तर गणपतीची तयारी खूप दिवसाआधीपासून सुरू होते. सुरुवात होते मखराची. मखर पॉलिश करणं, असेंबल करणं, कारण साग लाकडाचा आहे तर दरवर्षी बांधून एकदम असं पॅक करून ठेवतो आणि फक्त गणपतीच्या वेळेला यांना बाहेर काढतो आणि तेव्हा मग बघावं लागतं कुठे काय राहिलं आहे का किंवा तुटफूट झाली आहे का, तर त्यानुसार त्याचं प्रिपरेशन. आणि त्यानंतर मग काय घरची साफसफाई वगैरे चालूच आहे. इथे मावशीसुद्धा लागल्यात, कारण बाप्पांचं आगमन आदल्या दिवशी होतं म्हणून त्याआधी सगळं साफसफाई करावी लागते. पण तुम्ही काय माझं किचन बघणार, अजून सामानाची लावालावी केलेली नाही आहे मी. सगळं पसारा तसाच आहे, राशन आत्ताच भरलंय आणि हे सगळं मला जागेवर लावायचं आहे आणि लावता लावता दोन तीन तास आरामात जाणार आहेत. आणि मला गॅरंटी आहे हे फक्त माझ्या घरात नाही आहे, तुमच्याकडे पण हीच परिस्थिती असेल. हां, एवढं नसेल पण नक्कीच असेल. कुठे काय साफ करायचं राहिलं असेल, कुठे सामान लावालावी राहिलं असेल. गणपती दहा दिवसासाठी असतात म्हणून मोदकाची तयारीसाठी नारळ वगैरे आणून ठेवावे लागतात. रोजचं नाश्ता, जेवण, पाणी काहीतरी तुटलं आणि एकदाच नाही, अशी तुटफूट माझ्याकडनं होतच राहते. बाप्पाच्या आगमनाच्या आधी हे सगळं काय करून घ्यावं लागतं. सामानाची लावालावी, अ, दहा दिवसासाठी आपल्याला खोबरं, धणे, अ, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला पावडर हे सगळं काय लागतं आणि त्यासाठी, अ, खूप वेळ द्यावा लागतो. आणि त्याचा एक मी व्हिडिओसुद्धा बनवला होता प्री तयारी म्हणून, त्याच्यामध्ये गरम मसाले कसे करायचे, खोबरं कसं करायचं सगळं सांगितलं होतं. दहा दिवसाचे ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं अरेंज करून ठेवावं लागतं. तर हे सगळं झाल्यानंतर आता झाली आहे वेळ.
बस वाट पाहतोय, कारण Bappachaagman होणारच आहेत, बाप्पा येणारच आहेत. ठाण्यावरनं निघालेत, म्हणजे ऐरोलीपर्यंत पोहोचलेत. दहा पंधरा मिनिटं बाकी आहेत. कोणाचा तरी बाप्पा येतोय.
थोडं लांबचं आहे, झूम करून बघूया. आ, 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 नाही होत आहे. तिकडे बघा, तिकडे. आज तर बस बाप्पाच बाप्पा. आई आले हा गणपती.
आता दोघांना येईल बाहेर घेता, वरती बघा, फक्त तिथं ठेव, तिथं ठेव. जरा जरा जरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फायनली Bappachaagman झालेलं आहे मंडळी. बाप्पा घरी आलेले आहेत. वर्षभर आतुरतेने ज्यांची वाट आपण पाहतो आज ते आपल्या घरी आलेले आहेत. आणि इथे काकू त्यांची आरती ओवाळत आहेत आणि टर्न बाय टर्न सगळे बाप्पांची आरती ओवाळूनच बाप्पांना घरी आणतो. आणि येस मंडळी, बाप्पा आलेले आहेत आणि आता दहा दिवस जो सेलिब्रेशन होणार आहे त्याची छोटी छोटी झलक मी दाखवत राहणार आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा घरी आलेले आहेत आणि आता होणार आहे मखराची तयारी, म्हणजे फ्लोरल डेकोरेशन. नेहमी आम्ही फुलांचंच डेकोरेशन करतो, म्हणून आता सगळीजण इथे जमले आहेत. सध्या आता बाप्पा आलेत म्हणून थोडा वेळ इथे बसतील, थोड्या गप्पा वगैरे, चहा पाणी हे सगळं होणार आणि त्यानंतर फुलांचं डेकोरेशन कसं करायचं याच्यावर डिस्कशन होईल. आणि इथे काकू लोक सुद्धा काहीतरी डिस्कशन करतायत.
आजुलीचा पण असं सिलेक्ट केलाय ना, तर दादू बोलतो का आमचा आजुलीचा बाबा बोलतोय जाडा आहे, तर मी म्हणलं तर तू सगळ्यांची साईज बघून झालं.
बा- बाप्पा अशा घरात आले ज्यांची सगळ्यांची साईज तशी आहे एकदम.
त्याच्यात चिंटू जरा सगळे हेल्दी आहेत.
बर्थडे बॉय आजारी झालाय. उद्या उद्या उद्या.
आता सगळीजणं आपल्या आपल्या घरी जाणार, बाप्पा सुद्धा आता थोडंसं विश्राम करतील आणि होईल दुसऱ्या दिवसाची तयारी. तर मंडळी आज आहे Ganesh Chaturthi आणि तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. पहाटे चार वाजले आहेत आणि स्वयंपाकघरात आता मस्त बाप्पांचं नैवेद्य बनवायचं आहे आपल्याला, मोदक बनवायचे आहे. तिथे चना मसाल्यासाठी मी चणे भिजत ठेवले होते, तर अर्धा किलो चणे होते आणि साईज वाढली आहे साधारण एक किलो. त्याच्या मग मध्ये सगळे साहित्य वगैरे घालून छानपैकी दोन अडीच किलोची भाजी होणार आहे ही. आणि त्यासोबत खीर पण बनवणार आहोत आपण. त्यासाठी इथे बासमती तांदूळ मी धुवून वाळवणार आहे, कारण पटकन होतं हे, फॅनखाली ठेवा आणि वाळवून होईल. असंच मंडळी सगळी तयारी आपल्याला करायची आहे. आता सगळी तयारी जर मी दाखवत बसले तर आरामात दोन तीन तासाचा Vlog होईल आणि ते आपल्याला करायचं नाही आहे. तर चला तयारी करून आलोच आहोत आपण आत्ता. चला घेऊन जाऊया बाप्पांचे मोदक. सगळे मोदक, जेवण वगैरे सगळं काय झालेलं आहे आणि let's go. संपूर्ण म्हात्रे कुटुंब गणपतीच्या दिवशी पहिल्या दिवशी एकत्र असतो आणि त्यांच्यासाठी नैवेद्य तुम्ही बघा, मोदकांची ताटं मोजता नाही येणार एवढी ताटं असतात, कारण संपूर्ण म्हात्रे कुटुंबाचं मोठा देव म्हणजे मोठे गणपती आमच्याकडे असतात आणि छोटे दुसरे काकांकडे जे गावात राहतात. म्हणून पहिला नैवेद्य मोठ्या गणपतीसाठी येतो आणि तुम्ही बघू शकता किती ताटं आहेत, अजूनही यायचे आहेत.
भाद्रमासे शुभशुक्लपक्षयां महाचतुर्थी तिथौ वां वासरे बुधवासरे अमुक नाम ध्यान्तरे अमुक गोत्रोच्चारण.
एवढी ताटं आहेत, एवढी गर्दी झाली आहे का आम्ही अरेंज करतोय, जागा करतोय, म्हणजे प्रत्येकाला अ, नमस्कार करता येईल, तिकडे देवासमोर उभं राहता येईल, म्हणून सगळं मी आणि राहुल अरेंज करतोय. आणि त्यानंतर काय, एकदा पूजा झाल्यानंतर बस आता फक्त मोदक आणि मोदक खायचे आहेत. पहिल्या दिवशी एवढी भूक लागलेली असते आम्हाला, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं प्यायला नसतो, म्हणून एकदा मोदक काय हातात आले, दहा जास्ती झाले ना, पाच सहा सहा सात मोदक आम्ही आरामात खाऊ शकतो, म्हणजे मी खाऊ शकते. मोदक वगैरे सगळं खाऊन झाल्यानंतर वरती काकांकडे गेलो. रियांचं बर्थडे सेलिब्रेशन होतं, केक कटिंग होतं, म्हणून थोडा वेळ इथे गेला.
बाप्पांची पूजा झाली, सगळ्यांचं जेवण झालं, सगळं झालं. आता स्वयंपाक घर आवरून घ्यायचं आहे. एवढा मेस झालाय ना, म्हणजे सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय, म्हणून आता पाच दहा मिनिटं थोडंसं रिलॅक्स केलं आहे आणि आता फक्त आवरून घ्यायचं आणि त्यानंतर संध्याकाळची वेळ होते, म्हणजे संध्याकाळच्या आरतीची तयारी. तोपर्यंत
आरती वगैरे झाल्यानंतर मंडळी जेवणाची वेळ होते आणि जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर रात्री पुन्हा सगळे एकत्र येतात. थोडासा टाइमपास असतो, कारण देव जागवायचे असतात म्हणून सगळेजण जागे असतात. पहिला दिवस आहे म्हणून सध्या सुरुवातीला मेंबर्स कमी आहेत, पण येस दहा दिवस अशीच मज्जा असते.
हा पण तिचे होते.
देवाचे होते का तिचे होते देवाला माहिती.
आता आता मी याच्या पॉकेटमधनं काढेन आणि सांगेन ते माझे पैसे.
काढले नाही, ते आपोआप पडले आहेत. हा. काढले आणि आपोआप पडले मध्ये फरक आहे.
असंच बघता बघता मंडळी पहिला दिवस आटपलाय. तिकडे ते लोक खेळतायत आणि मी खूप थकली आहे आणि आता झोपायचं आहे, कारण उद्या पुन्हा सकाळपासून नैवेद्य, जेवण, माणसं, पाहुणं. तर I hope तुम्हाला आजचा हा Vlog आवडला असेल. दरवर्षीप्रमाणे गणपतीचा एक छोटासा Vlog नेहमीच मी अपलोड करायचा प्रयत्न करते आणि यावर्षीही तेच केलं आहे. तर I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल मंडळी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून कळवा मला की तुम्हाला आजचा हा छोटासा Vlog कसा वाटला. आणि पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा रेसिपीमध्ये. Till then, bye bye.